CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
प्रभु श्रीराम मंदिर भूमिपूजन सोहळा. श्री राम मंदिर निर्माण समिती व हिंदू मित्र परिवार बुटीबोरीच्या वतीने आज भव्य दिव्य ऐतिहासिक राम मंदिराचे भूमिपूजन सोहळा आनंदात पार पडला. बुटीबोरीमध्ये भव्य राम मंदिराचे भूमिपूजन होणार असल्याने बुटीबोरीमधील रामभक्त आनंदात होते. संपूर्ण बुटीबोरी भगवामय व पताका झेंडे लावून भव्य सजावट करून स्वागतचे बॅनर लावण्यात आले होते. दुर्गामाता मंदिर रोडवर बुटीबोरीतील तमाम रामभक्त यांनी सकाळपासूनच गर्दी केली होती. आमदार समीर भाऊ मेघे यांच्या उपस्थितीमध्ये सर्वप्रथम सकाळी सुंदरकांड व भव्य पूजा व हवन करण्यात आले. नंतर गावातील मान्यवरांच्या हस्ते भूमिपूजन करून भव्य महाप्रसाद करण्यात आला. राम मंदिर भूमिपूजन सोहळ्यामध्ये बुटीबोरीमधील हजारो रामभक्त प्रामुख्याने हजर होते. राम मंदिर निर्माण सोहळा यशस्वी करण्यासाठी राम मंदिर निर्माण समिती व हिंदू मित्र परिवार व रामभक्त यांनी मोलाचे सहकार्य केले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश चौधरी, संभाजीनगर.